Welcome to Rashmi's Rasoi. Bengali मिठाई तर सर्वांनाच आवडत असते आणि सर्वांना वाटतं का ही बनवणं खूप हार्ड आहे, पण आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी ही अंगुरी रसमलाई कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. अंगुरी रसमलाई बनवण्यासाठी एक लिटर आपण हे गाईचं दूध घेतलंय. छेना बनवण्यासाठी अर्धा लिटर हे म्हशीचं दूध, नंतर दोन वाट्या साखर यूज करणार आहोत. थोड्याशा दुधामध्ये मी हे केसर थोडं भिजत ठेवलंय, म्हणजे छान कलर आणि फ्लेवर येतो. विनेगर वापरणार आहोत दोन चमचे. ही वेलची पूड आणि गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रुट्स यूज करणार आहोत. कधी रसमलाई किंवा रसगुल्ल्यासाठी छेना बनवण्यासाठी आपण गाईचंच दूध यूज करायचं आहे, त्यांनी तो छेना छान तयार होतो. आता हे एक लिटर गाईचं दूध आहे ते ह्या मी भांड्यात काढून घेते. आता हे दूध आपण गॅसवर चांगलं उकळून घेणार आहोत. हे बघा, दूध गरम करत आपण ठेवलेलं आणि ह्या बोलमध्ये मी दोन चमचे पाणी घेतलंय आणि दोन चमचे आपण हे व्हाईट व्हिनेगर आहे ते यूज करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दुधाला पण छान उकळी आली. दुधाला उकळी आल्याबरोबर हे आपण लगेचच यात ॲड करणार आहोत. ॲड केलं का थोडं थोडं आपण हे व्हिनेगरचं पाणी आहे ते ॲड करणार आहोत, म्हणजे आपलं दूध व्यवस्थित फाटलं जाईल. आणि गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे हे मिक्स करताना. एक लिटर दूध फाडण्यासाठी आपल्याला दोन चमचे व्हिनेगर आणि दोन चमचे पाणी इनफ होतं. हे बघा, दूध बघा, पाणी आणि हे दुधाचं साय आहे हे व्यवस्थित सेपरेट होते. तुम्ही बघू शकता दुधातलं पाणी सेपरेट झालंय आणि हा जो आपल्याला छेना हवाय तो व्यवस्थित बाजूला असा सेपरेट झालाय. आता आणखीन मी यात व्हिनेगर ॲड नाही करणार, हेच मिक्स करून घेणार आहे, म्हणजे छेना सेपरेट होईल नीट असं. हा एक बोल ठेवलाय मी आणि ही गाळणी घेतली आहे. ह्याच्यावर आता आपण हा कॉटनचाच रुमाल आहे तो घेतलाय, व्यवस्थित त्याला लावून घेऊया. आणि हे जे दूध आपण फाडून घेतलेलं ना ते ह्याच्यात आपण काढून घेणार आहोत, म्हणजे हा जो छेना आहे तो ह्या कपड्यावर राहील आणि एक्स्ट्राचं जेही पाणी आहे ते पाणी खाली निघून जाईल.
आता हे फाडलेल्या दुधाचा छेना आपण ह्याच्यावर काढून घेतला की लगेच आपण गार पाणी टाकून त्याला व्यवस्थित साफ करून घेणार आहोत, म्हणजे धुतल्यासारखं, म्हणजे त्याला तो विनेगरचा आंबट वास राहणार नाही. तुम्ही हे नळाखाली पण हा प्रोसिजर करू शकता. व्यवस्थित तीन चार वेळा तरी नळाखाली असं पाण्याने त्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. दूध जे आपण फाडून घेतलेलं ते व्यवस्थित आपण हे गाळून घेतलंय आणि मी नळाखाली पण इथे जगनी तर आपण हे केलंच धुतलं, पण मी नळाखाली व्यवस्थित त्याला असं धुवून घेतलं. आणि हे बघा असं ना पूर्ण प्रेस करून आपल्याला ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जायला हवं, तरच आपला चांगला छेना तयार होईल. आता ह्याला व्यवस्थित बांधून आपण ह्या गाळणीवर असंच ठेवणार आहोत, म्हणजे याचा छेना व्यवस्थित तयार होईल. आणि एक तासासाठी हे आपण असंच ठेवणार आहोत, नंतरच ह्याचे रसगुल्ले बनवायला घेणार आहोत. गॅसवर आपण हा सॉसपॅन ठेवलाय. ह्यात आपण हे जे म्हशीचं दूध घेतलेलं किंवा फुल फ्लॅ-, फॅट क्रीम मिल्क घेतले ते काढून घेऊया. हे मी अर्धा लिटरच घेतले, कारण का माझ्याकडे घरात देखील आहे थोडं दूध, ते पण मी यातच ऍड करणार आहे. हे दूध काढून घेतलं का ह्याला छान उकळी येईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. दुधाला छान उकळी आली. आता ह्यात आपल्या आवडीप्रमाणे किंवा गोडीप्रमाणे आपण साखर ऍड करणार आहोत. मी यात अगदी पाच टेबलस्पून एवढीच साखर ऍड केली आहे. आणि हे दूध आता आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं नाही किंवा खूप घट्ट नाही करायचं आहे, म्हणजे पाव हिस्सा दूध ह्याचं आपलं आटलं गेलं का आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत. थोडं मिक्स करून घेते मी हे. आणि मिक्स करून झालं की ह्या दुधाला छान येलो कलर येण्यासाठी मी सुरुवातीलाच हे केसर ना दुधामध्ये भिजत ठेवलेलं. हे बघा किती सुंदर कलर आलाय. आता हे दूध आपण यात ऍड करूया, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का बाजारात जी आपल्याला अंगुरी रसमलाई मिळते त्याचा थोडा असा लाईट येलो कलरच असतो. आता मीडियम फ्लेमवर ह्याला आपण छान म्हणजे पाव हिस्साच त्याचा आटला जाईल असं करून घ्यायचं हे. दूध जवळपास पाव हिस्सा आपण हा आटवून घेतलाय, पण त्याची कन्सिस्टन्सी बघा, असं बघून तुम्हाला वाटणार नाही की एकदम पातळ आहे किंवा खूप घट्ट आहे. आता ह्यात आपण वेलची पूड ऍड करूया.
आणि एक छानशी उकळी काढूया आणि लगेचच आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत. म्हणजे एका बाजूला आपला तो छेना देखील तयार होतोय आणि एका बाजूला हे दूध देखील गार होईल. दुधाला छान उकळी आली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे दूध गार होण्याकरता ठेवूया. एक तासभर झालाय आपला तो छेना पण जवळपास तयार होतच आलाय. ह्या मी भांड्यात चार पेले पाणी गरम करत ठेवलंय आणि ह्याच्यात आपण आता एक पेला साखर ॲड करतोय. ह्याचा आपण पाक तयार करून घेणार आहोत. पण लक्षात ठेवा, एक तारी वगैरे पाक नाही आपण तयार करणार. नॉर्मल आपण गुलाबजामला पाक तयार करतो ना तसाच पाक तयार करून घेणार आहोत. हे बघा, हा जो आपण छेना बांधून ठेवलेला ना किंवा पनीर, किती सुंदर असा हा गोळा तयार झालाय. तुम्हाला पण मी सांगितलं त्याच प्रमाणात एक तास तरी हा बांधून ठेवा. असा हा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी हे बघा सुक्का एकदम झालाय, म्हणजे थोडंही पाण्याचा अंश त्याच्यात राहिला नाही. आणि आता आपण ह्या हाताच्या पामनी ह्याला चांगलं असं मळून मळून घेणार आहोत. म्हणजे अगदी पिठाचा गोळा होतो ना, मैद्याचं पीठ असते तसं ते व्हायला हवं. पूर्ण हा छेना मी असाच करून घेते हाताने एकदम स्मॅश करून. एक दहा ते बारा मिनिटांसाठी तरी मी हे व्यवस्थित हा छेना आहे ना मळून मळून असं घेतलाय. हे बघा कसा छानसा असा गोळा होतोय त्याचा, थोडंही ताटाला पण चिटकत नाही. आणि मळताना पण ना एकदम जोरात, म्हणजे असं जोर देऊन नाही मळायचं आहे, म्हणजे त्याचं तूप निघता कामा नये. हे बघा, आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, अंगुरी रसमलाई म्हणजे अगदी छोटे छोटे आपले रसगुल्ले असतात. आणि हे तुम्ही बघितलं असेल का ह्याला थोडं पण कुठे कट नाही झालंय, म्हणजे असं क्रॅक नाही आलंय, असा प्लेन आपला हा गोळा तयार व्हायला पाहिजे. असेच हे लहान लहान गोळे मी बनवून घेते ह्याचे. थोडे थोडे करून हे सर्व आपण लाडूसारखे रसगुल्ले बनवून घेतलेत. आता लगेचच आपण हे पाकात सोडणार आहोत. हा बघा, पाक पण आपला छान उकळला गेलाय. आणि तुम्हाला मी अगोदरच सांगितलं ह्याच्यात ह्याचा आपण एकतारी पाक वगैरे असं काहीच नाही करणार. आता हे थोडे थोडे करून मी सर्व रसगुल्ले ह्याच्यात सोडते. एक एक करून सर्व रसगुल्ले आपण ह्याच्यात सोडले. गॅसची फ्लेम हाय आहे आणि आता झाकण देऊन दहा मिनिटासाठी तरी हे आपण शिजवून घ्यायचे, पण अजिबात ह्याला हात लावायचा नाही थोडा पण. दहा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया.
तुम्ही बघू शकता एकही आपला हा रसगुल्ला त्याच्यात फुटला नाही पाकात. अगदी सगळे बघा कसे छान गोल टम्म झालेत आणि फुगलेत पण छान. म्हणजे अगदी छोटे छोटे आपण घातलेले पाकामध्ये. थोडेसे असे मिक्स करून घ्यायचे आहेत म्हणजे सर्व बाजूनी ते व्यवस्थित शिजले जातील, पण अगदी अलगद हाताने आपल्याला हे मिक्स करायचे आहेत. आणि आता पुन्हा आपण ह्याच्यावर झाकण देऊन लो टू मीडियम फ्लेमवर आणखीन दहा ते बारा मिनिटांसाठी हे शिजवून घेणार आहोत. पण गॅसची फ्लेम आता लो करायची आहे, लक्षात ठेवा. बारा ते पंधरा मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आपण. झाकण ठेवून आपण हे लो फ्लेमवर ठेवलेले आणि हे बघा हे आता खाली थोडे सेटल झालेत. सेटल झालेत म्हणजे आपले हे मिनी रसगुल्ले अगदी व्यवस्थित रेडी झालेत. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे बघा किती सुंदर असे आपले हे मिनी रसगुल्ले रेडी झालेत. थोडाही कुठे क्रॅक नाही गेलाय किंवा एखादाही आपल्या ह्या पाकामध्ये फुटला देखील नाही. आता हे सर्व मी एका बोलमध्ये काढते म्हणजे थोडेसे गार होतील ते. हे आपण बनवलेले रसगुल्ले गार झालेत, हे बघा हात लावू शकतो असे. आता हे प्रेस करून ह्याच्या आतलं सर्व पाणी काढून घ्यायचंय. आणि हे बघा प्रेस करून पाणी काढला तरी कुठनाच आपला हा रसगुल्ला थोडाही फुटलाय नाही किंवा तुटलाय नाही. आता ह्या बोलमध्ये मी हे असे सर्व पाणी काढते आणि ठेवते. प्रेस करून झाल्यानंतर पण हे बघा प्रेस करून झाल्यानंतर पण पुन्हा तो तसाच फुगतो जसा तो छान शिजल्यावर फुगला गेलेला. अशाच पद्धतीने सर्व रसगुल्ल्यांचं पाणी काढून घेते आणि ह्या बोलमध्ये मी ठेवून घेते. सर्व रसगुल्ल्यांमधलं हे पाणी आपण काढून घेतलंय आणि हे बघा अगदी फुगल्यासारखेच जसेच्या तसे हे रसगुल्ले राहिलेत. आता एका बोलमध्ये मी ह्या काढून घेते. थोडा फ्लॅटच बोल घेतलाय. हे बघा असे काढून घेतले तरी पण तुटला नाही किंवा काहीच नाही. अगदी परफेक्ट मेजरमेंटने आपण हे रसगुल्ले बनवलेत. रेडी झालेले हे रसगुल्ले त्याच्यावर आपण ही जी दुधाची रबडी बनवून घेतलेली ती ॲड करूया. किती सुंदर रंग आलाय. आणि जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही येलो फूड कलर यूज केलात तरी चालेल. अशा सोप्या पद्धतीने घरच्या घरी किती छान असे आपले हे अंगुरी रसगुल्ले आपण बनवलेत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे अंगुरी रसगुल्ल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे अंगुरी रसमलाई कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या अंगुरी रसमलाईचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.